मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात कोचूर येथील.
हे ऐंशी टक्के माती मिक्सचर आहे.
कोचूर येथे कोचूर ते चिनावल या रस्त्यावरती संरक्षण भिंतीचे काम सुरू आहे.
याच्यात रेती कुठे दिसते आहे, सगळी घेसू काढली. जवळपास हे चाळीस ते पंचेचाळीस ट्रॉल्या बाकीच्या गेले बी आहे.
येथे चिनावल येथील सुकी नदी पात्रातून अवैध रेतीची वाहतूक करून दीडशे ते दोनशे ट्रॅक्टरांचा ढीग गोळा केला आहे.
म्हणजे गड्डे परेशान केलाय सगळ्या.
या रेतीच्या माध्यमातून येथे बांधकाम सुरू आहे. पण ही रेती अवैध मार्गाने काढून चिनावल येथे सुकी नदी पात्रातून शेतकऱ्यांच्या शेताखालून दीडशे ते दोनशे फूटपर्यंत खोल गड्डे खोदून, आडवे गो गड्डे खोदून ही रेती काढली जात असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. त्यासाठी चिनावल येथील शेतकऱ्यांनी कोचूर येथे मोठे आंदोलन केले. येथे यावेळी रावेर तहसीलदार बंडू कापसे, नायब तहसीलदार संजय तायडे यांच्यासह तलाठी लीना राणे, निलेश पाटील, रुपाली पाटील यांच्यासह न- शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार संजय तायडे व तहसीलदार बंडू कापसे यांनी असा निर्णय घेतला की ही रेती परत सुकी नदी पात्रात येथून उचलून परत टाकण्यात यावी. त्याप्रमाणे ही रेती कोचूर येथील या बांधकामावरून उचलून सुकी नदी पात्रात वाहतुकीने परत टाकण्याचे काम सुरू झाले आहे.
नाही ना राहू दे. मी नितीन भालेरावला फोन लावा बरं.
कंप्लीट केली पाहिजे त्यांच्या
केली
अरे विषय
नावाची.
यावेळी
कोण नाही
केली, केली
शेतकऱ्यांनी समाधान मानले.
कंप्लेंट
केली.
अरे कशा धमकी त्याला बोलले बी आम्ही रे, स्वतः बोलले बी त्या साहेब.
तुम्ही देताय धमक्या.
मी काय नका देऊ, तहसीलदाराला द्या. तर तुमच्याकडे अर्ज दिल्यानंतर हे वाळू वाहतूक काही थांबत नाही. आता तुम्ही अक्षरशः कधी नदीमध्ये आले तर नदीमध्ये अशी पोझिशन झाली की डायरेक्ट शेतकऱ्यांचे जे बांध आहे ते कोरले, एकदम भुयारघर बनवून टाकले आहे. म्हणजे तुम्ही शंभर शंभर फूट डायरेक्ट मध्ये चालले का, एवढे एवढे
मध्ये शेत आहे का मध्ये?
बाग शेतामध्ये पेरलेलं सुद्धा हिवडेल ते गाईसन
एवढे भुयारघर आहे, बरोबर. आता हिच्यामध्ये विषय
आणि
इतका वाईट आहे
कसा आहे,
दुसरी गोष्ट की जर बोलले ना तर हे धमक्या देत आहे, म्हणजे मारायच्या जीवे ठार
परिस्थिती काढायला धमक्या देतात जीवे मारण्याच्या साठी ते हे आहेत
आता
मारायच्या धमक्या देत आहे.
ना
एक मी काय म्हणतो, एक
हेच हेच रेती काढणार आहे.
रेती काढणार आहे.
मिनिट एक मिनिट थांबा. तीन जणांनी इथं रस्त्यात मला अडवून परवाच्या दिवशी धमक्या दिल्या, बरोबर, की तुला काय गरज पडली, तू कशासाठी करतो. आता याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान आहे. मी एक व्यावसायिक माणूस आहे, बरोबर. जर शेतकऱ्याचं नुकसान होईल ना तर माझ्यासाठी बी कोणी येणार नाही. तर आपण पुढच्या भविष्याचा विचार करून या सगळ्या गोष्टी करतोय, याच्यामध्ये काही कोणाचा फायदा नाही आहे. आता जवळपास इथं आतापर्यंत दीडशे पेक्षा प्लस ट्राल्या इथं आलेल्या आहे आमच्या गावातल्या.
हेच पाहिजे तुम्ही, हे
आता
आणि
कितल्या ट्रॉल्या आल्या
आम्हाला याच्यावरती ऍक्शन म्हणून एक गोष्ट पाहिजे की सगळ्यात आधी तुम्ही एक काम करा, हे जेवढी पण रेती असेल हे सगळी रेती
सगळ्यात पहिले.
ज्या आमचे अगदर गड्डे केले ते ब- बुजा.
आमच्या नदीत वापस न्या आणि ते बुजा, बरोबर.
ते टाकले ते
हे आता तुमचं काम आहे. आम्ही सांगणार नाही ना, आम्हाला तात्काळमध्ये पोझिशन पाहिजे. जर का असं नाही झालं तर मग आम्ही वागुदा रस्ता रोको करू, तीव्र आंदोलन करू.
थांबू आकडा रस्ता, आम्ही रस्ता नको.
आम्ही एकदम भयानक उठणार बी नाही आम्ही.
त्या
लक्षात,
आत्महत्या करू टाइम पडला तर.
त्या डिझेल घेणाऱ्याला बोलवा अंगावर, त्या डिझेल घेणाऱ्याला बोलले जाणार अंगावर, तरीच घ्यायचो म्हणा रस्ता रोखून तवा.
बरोबर. तर तुम्हाला याच्यामध्ये आता काय तुम्ही तुम्ही काय करताय
आणि मॅडम तुमच्याशी आम्ही बोलतो ना, तुम्ही काय म्हणता घेतलता ना? अरे घेतलता तर कवा घेतला तुम्ही ना?
बघा. हे बा गावातला शेख रईस
अहो बोलता कशा तुम्ही?
ही शेता पोखरून टाकले कोण करते का?
हा
काय मी काय वाईट बोललो तुम्हाला?
जाऊ दे बरं,
माझ्या शिवार नाही आहे, मी सांगून देते. माझ्या शिवारातला प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही मला सांगता विवरा शिवाराचा इकडचा माझा प्रॉब्लेम आहे का तो?
चिनावल शिवारातला
जेव्हा मला फोन केला तर आम्ही हजर राहते.
चिनावल शिवारातला माझ्या शेतातला पण नाही मॅडम.
मी नेहमी हजर राहते. तुम्हाला एवढं तुम्ही मला बोलता.
ऐका ना.
ते माझ्या शेतातलं बी नेलंय त्या तडलं.
ते युवराज शिवारात असेल तुझ्या.
बंद करा नाही तर गाव जर भड- भडकलं तर मग त्यांचं काय होईल हे ते- त्यांना पाहायचं.
पूर्ण बंदोबस्त करू आपण.
झालेले आहे. तहसीलदार साहेबांनी ट्रॅक्टर पकडून ते त्यांनी त्या दिवशी हे केलं होतं. त्याच्यानंतर ते काही दिवस बंद राहिला, परत द्यायचे ते सुरू झालं.
बंद झाला
रात्री पस्तीस ट्रॅक्टर त्यांनी काढून शेतं पोखरून टाकले हो शेतकऱ्यांचे.
दीड घंटा वेळ आहे मला.
तुम्ही नदीतून, आम्ही नदीतून नाही म्हणताय.
तुम्ही बाकीचं काम आटपून घ्या.
नाही ना, पण नदीतून नाही गुन्हा आहे ना.
नदीतून कशा पद्धतीनं जे जात आहे, ज्या पद्धतीनं ते अतिशय चुकीच्या पद्धतीनं जात आहे.
झाली नाही तर ते
मग आणि दुसरी गोष्ट की ते डायरेक्ट खालांना शेतात भुयार घर तयार करून टाकले.
आणि बंद पडलं का?
आता
तुम्ही नदी बघितली का सर? खाली खाली ट्रॅक्टर भरतात नाही, वरती आणतात
मी काय म्हणतो, रात्रभर रातपाळी केली आहे.
तेच तर म्हणतात ना, ते लोकांना मारायला पाहताय.
शेतकरी एवढा भराव कुठून टाकणार आहे?
रात्रभर रातपाळी केली आहे. बावीस ट्रॅक्टर आले, बावीस. हे जे हे पाय ना, या आजच्या आहे बघा, हे रेतीत तुम्ही मध्ये हात घाला, वल्ली ती रेती अजून पण जवळजवळ बावीस खेपा येणं अडी टाकले आहे.
त्या नजिऱ्याचा ट्रॅक्टर त्या दिवशी हे हे झालं तर त्या- तो मला काय म्हणतो, मी तुला तडी बुजी देतो.
तो नज- शेख- रईस शेख, नजीर, हे धमक्या देत आहे.
आता लोक बी आला नाही तो तडी काही हे- हे बी टाकलं नाही तडी.
तो जो आहे ना
यांचे जे जीव मारायचे हे चुकीचं आहे साहेब.
तो नजिऱ्या.
दादा, शेख रईस नजीर, आनंद भालेराव, हे मारायच्या धमक्या देत आहे रस्त्यात थांबवून.
म्हणजे तुम्ही गुन्हा करून पब्लिकला वेठीस धरताय.
काही आपण रितसर कंप्लेंट बी दिली आहे तरी पोलीस स्टेशनले.
कधी दिली आहे?
कालच्या दिवशी आता साहेब बोलवताय
साहेब म्हणत नाही, साहेब म्हणत की माझी रात्री ड्युटी होती म्हणे, तर मी उद्या दिवशी बोलवतो.
आता साहेब त्याला बोलवतील. पण तुम्ही आम्हाला सांगा हे किती दिवस चालेल असं?
गाडी साहेब, मी ट्रॅक्टर घेतला, दोनशे मीटर वायर घेतली, त्याला ते प्लेट लावली एक. आणि मग माणसाने म्हटले परत एक टॉर्च दिली त्याला, पॉवर टॉर्च, म्हटलं घुसभरमध्ये तर ते दोनशे मीटरची वायर कमी पडल ती. विचार करा, म्हणजे त्या शेतामध्ये कितल्या लांब आहे ते.
तो व्हिडिओ आलाय याच्यावर.
नाही, कसा बंदोबस्त तुम्ही आता निकाल सांगा.
हे- हे- हे आमचे
बंदोबस्त आहे बघा.
काय- काय करू?
माझं म्हणणं काय आहे, बंदोबस्ताचा विषय नाही. सगळ्यात आधी तर हे रीती उचला.
आणि ते पहिले आमच्या गड्डे बुजा.
बरोबर. हे आजच्या आज झालं पाहिजे आम्हाला. ते तुम्ही सांगू नका काल उचलू परवा उचलू. आजच्या आज हे रीती उचला.
आणि ते आमच्या गड्डे बुजा.
हे- एक मिनिट थांब ना यार, तू बोलतो का?
नाही बोल.
हा, आजच्या आज हे उचला आणि नदीत टाका आणि सगळे गड्डे उजा. बरोबर, सगळ्यात पहिली एक गोष्ट.
आमच्या शेतामध्ये गेले आमच्या शेतामध्ये चालले गेले ना.
जे- जे-
त्यांनी जे आणले ना अ- अवैधरीत्या आणले ना, त्यांना ते गड्डे त्यांनी भुयार घर जे केले ते त्यांना बुजवायला लावा कशी करून.
कालदी. कालदी चार काल चार तास जेसीबी चाललं.
हे टाका का दुसरे टाका त्यांना म्हणा मटेरियल.
दादा, खाली चार तास जेसीबी चाललं, चार तास तो आता बुजलं.
एक काम करू ना आपण, जर याच्या होत नसलं हा.
आता जेसीबी पेटवू आपण आणि त्याचे ट्रॅक्टर बी पेटवू देऊ.
नाही, जेसीबी ते बुजलं.
तर आपण-
पेटवू देऊ आता.
नाही, या
आपल्याला धमकी देता येतात.
जर करणार असले म्हणजे आमच्या जीवावर उठून आम्हाला हे करणार असले तर आम्हाला शेवटी हे करावं लागेल. प्रशासन आम्हाला मदत करत नाही सर तिच्यामध्ये.
जर तुम्हाला जमत नसलं साहेब तर तसं सांगा, आम्ही नाही का लोहाऱ्यापर्यंत पासून ऐनपूरपर्यंत जेवढे शेतकरी असतील तेवढ्याला घेऊन तुमच्याकडे येतो. पुरा वाघोदा रस्ता आम्ही बंद करतो. तुम्हाला तसं पाहिजे असलं तसं देऊ, तुम्हाला ज्या हिच्यात पाहिजे त्या हिच्यात देऊ. सहकार्य लागलं सहकार्य करू, जसं लागलं तसं. आता मग आमचं असं म्हणणं आहे की तात्काळ रेती उचला तरी टाका, जे का भुयार आम्ही तुम्हाला दाखवू ते तुम्ही जेसीबीनं बुजा, बरोबर? हे सगळे बुजून द्या आणि ट्रॅक्टर बंद झाले पाहिजे. जर ट्रॅक्टर बंद नाही झाले तर तीव्र आंदोलनाचा इशारा तुम्हाला आताच देतो आम्ही.
आता तुम्ही माणसं, आम्ही माणसं, बरोबर? आम्ही दिवसभर काम करायचं, रात्रभर हे करायचं. आम्ही पण बंदोबस्त करतो ना ट्रॅक्टरचा.
तुमचं कामच आहे ना ते.
रोजच्या रोज नाही
माय ऐका, तुमचं काम आहे ते. माझी गोष्ट आहे का, एक ट्रॅक्टर पकडलं झालं का? एक ट्रॅक्टर पकडून झालं, संपला विषय.
एक ट्रॅक्टर नाही, आमचे लोक फिरत राहतात.
कोण लोक तुमचे?
रोज आमचे पसंत फिरत राहते जिकडे.
अहो साहेब, तुम्हाला अमोल दादाचा जेव्हा फोन आला ना, अमोल दादाचा, त्या अमोल हा? कापसे साहेबाले ते एक ट्रॅक्टर पकडलं तुम्ही ना, आता ते ट्रॅक्टर पकडून तुम्हाला आठ ते दहा दिवस झाले. रोज खुल्लेआम गावातून ट्रॅक्टर जात आहे बिना लाईटाचे, बिना ब्रेकचे, अंगावर आणताय लोकांचे ट्रॅक्टर.
त्याच दिवशी
त्याची मनमानी इतकी वाढली की एकदम बेकार.
पोलिसांना पण तक्रार करतोय आणि
तुमच्यातर्फे आम्ही एक तक्रार केली, तुम्ही प्रशासनाने तक्रार केली पाहिजे साहेब.
पण पोलिसांना
पोलिसांनी म्हणजे स- तहसीलदार हिच्यातून तिथे तक्रार नाही झाली तो- तो विषय पुढेच जाणार नाही.
पोलिसांची नाईट ड्युटी करतच नाही.
त्यांची नाईट
पोलीस म्हणता आमचं काम नाही. केतन कुठे गेला?
ते म्हणतात की त्याचं काम आहे.
केतन
महसूलचं काम आहे.
काय चांगला पोलीस आहे ना?
तहसीलदारला सांगावं आम्ही.
महसूलवाल्यांनी दोघांचं काम
आता जर असं प्रशासन एकमेकावर ढकलणार असलं तर कसं होणार आहे
दोघांचं काम आहे.
दोघांचं काम आहे, आमचं काम आहे, त्यांचं काम आहे.
सर? मग शेतकऱ्यांच्या शेताचा वाया जाते, तो शेतकरी संपून जाईल.
करू आपण.
आता तुमचे ते तलाठी कुठे आहे? कोचूरचा चार्जवाले कुठे? इकडे आहो साहेब. हे म्हणता आमचं काम नाही, हे रेती अडी पडली, हे तुम्ही मुक्ताई न यायला सांगा म्हणे. काय म्हणता चिनावलवाले यायले म्हणजे तुमचं काम आहे यांचं म्हणणं आहे, आमचं काम नाही म्हणे.
सगळ्यांचं काम.
एकमेकावर ढकलताय तुम्ही सगळे जण गोष्टी.
साहेब, कसं आहे माहिती आहे
बोलो, गाडी बोलो, हे रेती टाकून दिले सगळे.
ते आमचे पुरे गड्डे हे झाले सर.
लावा पटकन
हे पंचनामा करा सर, पंचनामा केले हे उचलू नका बी.
तुम्ही पंचनामा करा, कोण आणली
हा.
चला,
काय आम्ही तुम्हाला नावं देतो ना, कोण आणली.
ही पूर्णच्या पूर्ण पूर्णच्या पूर्ण बातमी पेपरला यायला पाहिजे.
तुम्ही नदीत चला सर.
सगळ्या पेपरमध्ये बिलकुल.
सर, नदीत चला आणि तुम्हाला ते दाखवतो स्पॉट स्पॉट ठिकाणी दाखवतो तुम्हाला आणि मग तिथून आम्ही हे करू.
चला, ना, चला, सगळेजण.
नाही ना, ते माझ्या शेतातून जाऊन आपण सगळ्यांना जाऊन दाखवू.
आणि हे जे मुजोर झाले ना सर,
हा ना.
भाऊ भाऊ एक सांगतोय, प्रेमानं घडलो बोलतोय ना घडलो, बाकी प्रेम.
मी बोलतो.
आता या या माणसाची व्यथा ऐका तुम्ही एक वेळेस सांगता
सांगितलं की मी नाव सांगतो डायरेक्ट.
ट्रॅक्टर घुसून एवढं भुयार करेल साहेब.
मी नाव सांगतो डायरेक्ट की रेती कोण कोण टाकली. नाव बोलला फोनावर, ते भाऊनच फोन लावता. म्हटलं रोहितने टाकले ते.
रात्री.
हे आमदार साहेब बोलताय, तहसीलदार साहेब.
हॅलो, हा चाललाय मी आता कोथरूडला.
हॅलो दादा, म्हटलं तुम्ही सांगितलं त्या दिवशी ए- ए- हॅलो, अरे शेत लोकांचे शेतं खराब होतील, त्याचं भविष्य खराब होईल ना, नदीचं पाणी येणार नाही खाली, शेतकऱ्यांना खूप विरोध आहे.
शेत आलं तर तो काय करणार आहे मला मग?
हॅलो, हा, त्याच्यामुळे हे रेती आहे ना, हे रेती इथे आम्हाला नको आहे, यायला नको म्हणजे या- न- हो.
तायडे साहेब आले म्हणायचे.
इतकं धड.
आमचं काय म्हणणं आहे, ते भरून काढणे इतकं सोपं तर नाही आहे प्रशासनाला, पण ते त्या- कारण काय की नाही, शेतकऱ्याचं ते शेती जाणारच आहे, पण नदीचंही खूप मोठं नुकसान होणार आहे. तर त्याच्यामुळे ते गड्डे जशा पद्धतीनं भरता येतील ते भरून अधिक वर्ष
तुम्हीच आयडिया सांगा, तसं तसं आपण लोकांकडून काम करून घेऊ ते.
फक्त त्या शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे आमचं असं म्हणणं.
नाही होणार. आता पूर्ण ते टीमच बसवतो मी आता, रात्रपाळीत बसवतो तिकडे लोकांना.
तर रात्रपाळी तर पोरं बी करते ना सर, आणि कसं आहे इतकं पाहिजे होतं साहेब, पण इतकं मोठं हे झाल्यानंतर ते झालंय म्हणजे ते अतिशय चुकीच्या पद्धतीनंच होत आहे.
त्यांना गावातले घरदार बी त्या इथेच हेच करणे पडते.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.